बुलढाण्यात औषध फवारणीवेळी 5 जणांना विषबाधा झालेली आहे. फवारणीतून विषबाधेमुळे एका वृद्ध शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. धामणगावच्या बडे गावातील घटना. इतर जखमींवर रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. मक्याला कीड लागू नये यासाठी शेतात फवारणी सुरू होती. यावेळी फवारणीतून विषबाधा होऊन सर्वांना त्रास सुरू झाला. तातडीने सर्वांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान 60 वर्षीय दामोदर जाधव यांचा मृत्यू झाला. तर 12 वर्षाच्या लहानग्यासह इतर 2 महिलांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आज आमच्या शेतामध्ये मक्कामध्ये फ्युरी टाकत असताना त्या फ्युरीमुळे आमच्या 5-6 जणांवरती इन्स्पेक्शन झालेलं आहे, ॲक्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये आमचे 4 परिवारातले 4 लोक बुलढाणा येथे आणलेलं आहे उपचारासाठी. तिच्यामधून आमच्या आबांची डेथ झालेली आहे आणि तीन लोक उपचार बुलढाणा सिव्हिलमध्ये इथे घेत आहे.
हे कशामुळे झालेलं आहे?
हे फ्युरीमुळे, जी फ्युरी असते मक्कामध्ये टाकायची, हे तिच्यामुळे झालेलं आहे.
त्यांना नेमकं काय झालं सुरुवातीला?
सुरुवातीला त्यांना उलट्या आणि मळमळ व्हायला लागली. आम्ही धामणगाव बडेच्या सिव्हिलला घेऊन गेलो. तिथून डॉक्टरांनी सांगितलं की यांना बुलढाणा ताबडतोब घेऊन जा.